पाच नोव्हेंबर आज त्रिपुरारी पौर्णिमा, त्यानिमित्त आम्ही गणेशाचं दर्शन घेण्यासाठी गणेश मंदिर येथे आलो, तुरंबे येथे. तिथून आम्ही गेलो बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. बाळूमामाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गे गेलो कुरुकली तालुका कागल येथे श्री घोडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. भरपूर वर्षानंतर आलेलो होतो येथे. घोडेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो मेदगे येथे हलसिद्धनाथ मंदिर बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. तिथे आम्हाला आमचा व्हिडिओ शूट नाही करू दिला. आम्ही परत तिथे गेलो. तिथून परत आम्ही गेलो बाळूमामाची पत्नी सत्यवा माताचं दर्शन घेण्यासाठी. मंदिर अतिशय सुंदर होतं, देखणं मंदिर, छान वाटलं. भरपूर फिरल्यानंतर आम्ही तिथून आप्पाचीवाडीला जाण्यासाठी ठरलो. भूक लागली होती, वाटेत थोडंसं खाल्लं आणि आप्पाचीवाडी येथे पोचलो. आप्पाचीवाडी येथे श्री हलसिद्धनाथाचं दर्शन घेऊन तिथे थोडा वेळ बसलो आणि मग परी म्हणली की वाडा मंदिर बघायचं आणि मग निघालो आम्ही वाडा मंदिर बघण्यासाठी. वाडा मंदिर पाहताच परी फार खुश झाली. तिथे तिला घोडे, एक जुनी विहीर, सुंदर असं मंदिर होतं. तिथे मन पूर्ण असं फिरून झाल्यानंतर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो घुमट मंदिराकडे. घुमट मंदिराकडे जाताना तर तिथं कहरच झाला. माकडाने पूर्ण उच्चार मांडला होता. परी तर फार घाबरून गेली होती. माकडांचा धुमाकूळ चालला होता, एकमेकाला मारायचं चाललं होतं. त्यामुळं कसं बसं तिथलं दर्शन आटपलं आणि आम्ही निघालो आडीमल्लयाला. आडीमल्लयामध्ये पोचल्यानंतर तिथे श्री मल्लिकार्जुनाचं दर्शन घेतलं आणि मग बागेत फिरून, एक सुंदर बाग होती, बागेत फिरून आम्ही फोटो सेशन वगैरे झालं आणि मग आता आज पौर्णिमा म्हणून श्री दत्ताचं दर्शन घेण्यासाठी तिथेच खाली दत्त मंदिर होतं, तिकडे जायचं ठरलं. मग काय, तिथून एक शॉर्टकट असा अंतर होतं, तिथून यांना सगळ्यांना जाऊ दिलं आणि मी निघालो गाडी घेऊन मुख्य दरवाजाकडे. पण मुख्य दरवाजा, मुख्य मंदिर आणि माझं अंतर भरपूर लांब होतं, तरी पण तेवढ्या पायऱ्या चढून आम्ही दर्शनासाठी आलो. पहिल्यांदाच सहकुटुंब आम्ही आडी मंदिर आडी मंदिर आडी येथे दत्तदर्शनासाठी आलो होतो. तिथे आम्हाला त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त दिवे लावण्याचा योग आला.